वीकेंडसाठी काही भन्नाट कल्पना. आधुनिक जीवनशैलीत वीकेंड म्हणजे केवळ सुट्टी नव्हे, तर स्वतःला पुन्हा रिचार्ज करण्याचा मानसिक, भावनिक आणि सामाजिक मार्ग आहे. संशोधनानुसार कामकाजाच्या आठवड्यानंतर जर मेंदूला विश्रांती आणि नवीन अनुभव दिले नाहीत, तर मानसिक थकवा निर्माण होतो. त्यामुळे वीकेंड हा केवळ झोपून काढण्यासाठी नसून तो मेंटल रिसेट करण्यासाठी वापरावा. मानसशास्त्र सांगते की वीकेंडमध्ये नवीन अनुभव घेणे, सामाजिक नात्यांना वेळ देणे आणि सर्जनशील गोष्टींमध्ये सहभागी होणे हे आपल्या आनंदी हार्मोन्सना, जसे की डोपामिन, सेरोटोनिन, एंडोर्फिन्स यांना सक्रिय करतात. खालील काही भन्नाट वैज्ञानिकदृष्ट्या उपयुक्त कल्पना दिल्या आहेत. Number 1, डिजिटल डिटॉक्स डे. एक दिवस पूर्ण मोबाईल, सोशल मीडियाशिवाय घालवण्याचा प्रयत्न करा. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या संशोधनानुसार सतत स्क्रीनकडे पाहिल्याने मेंदू सतत जागरूक राहतो आणि थकतो. तात्पुरत्या डिजिटल उपवासाने मेंदूला शांती आणि ताजेपणा मिळतो. हा दिवस निसर्गात आपल्या विचारांसोबत किंवा पुस्तकांसोबत घालवा. Number 2, creative therapy weekend. कला, चित्रकला, स्वयंपाक, लेखन, संगीत, काहीतरी सर्जनशील काम करा. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून सर्जनशीलता ही फ्लो स्टेट निर्माण करते, म्हणजे मन पूर्णपणे त्या कृतीत बुडते आणि ताणमुक्त होते. या अवस्थेत कॉर्टिसॉल कमी होतो आणि डोपामिन वाढतो. त्यामुळे आनंदाची पातळी नैसर्गिकरित्या वाढते. Number 3, physical activity challenge. Weekend म्हणजे झोप आणि टीव्ही नाही, तर शरीर आणि मनासाठी हालचाल. हार्वर्ड हेल्थच्या अभ्यासानुसार नियमित शारीरिक गोष्टी करणाऱ्या लोकांची भावनिक स्थिरता 25% अधिक असते. ट्रेकिंग, सायकलिंग किंवा डान्स सेशन यांसारखं काहीतरी वेगळं करा. मेंदूमधील एंडोर्फिन सक्रिय होऊन नॅचरल अँटी डिप्रेसंट तयार होतो. Number 4, social connection day. मानव हा सामाजिक प्राणी आहे. मित्र, कुटुंब किंवा सहकारी यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेणं मानसिक आरोग्यासाठी औषधासारखं आहे. युनिव्हर्सिटी ऑफ मिचिगन यांच्या संशोधनानुसार सामाजिक संवादामुळे लोनलीनेस इंडेक्स 30%ने घटतो आणि सेल्फ इस्टीम वाढतो. ऑनलाईन चॅटपेक्षा प्रत्यक्ष संवाद अधिक उपचारात्मक असतो. नंबर 5, माइंडफुलनेस आणि रिलॅक्सेशन डे. वीकेंडमध्ये ध्यान, योग, श्वसन व्यायाम यासाठी वेळ काढा. हे ताण नियंत्रित करणाऱ्या पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टमला सक्रिय करतात. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या अहवालानुसार नियमित माइंडफुलनेस करणाऱ्या लोकांचा अँझायटी लेवल 40% कमी होतो. Number 6, solo weekend trip. एकट्यानं प्रवास करणं ही स्वतःला जाणून घेण्याची उत्कृष्ट थेरपी आहे. सायकोलॉजिकल टुडेच्या मते सोलो ट्रिपमुळे आत्मविश्वास, आत्मजागरूकता आणि निर्णय क्षमता वाढते. नवीन ठिकाणं, नवीन लोक, नवीन अनुभव हे सर्व मेंदूतील नोवेल्टी सिकिंग या भागाला उत्तेजित करतात, ज्यामुळे जीवनाबद्दलचा उत्साह वाढतो. वीकेंड म्हणजे फक्त आराम नव्हे, तर मानसिक पुनर्रचना, मेंटल रिस्ट्रक्चरिंग करण्याचा काळ आहे. योग्य पद्धतीने वीकेंड वापरल्यास आपली उत्पादकता, भावनिक संतुलन आणि जीवनाबद्दलचा दृष्टिकोन सुधारतो.
मानसशास्त्र सांगते, रिचार्ज केलेलं मनच पुढील आठवड्यात सर्वोत्तम कार्य करतं. त्यामुळे हा आणि पुढचे सर्व वीकेंड फक्त सुट्टी म्हणून नव्हे, तर मानसिक गुंतवणूक म्हणून साजरा करा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.